हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजपासून नवरात्राला सुरुवात झाली. आजपासून घट बसले, तर नवरात्री शारदीय उत्सवाच्या माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे, घटस्थापना. तर आज घटाची स्थापना करायची आहे. तर इथं बघा, माझे ना उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे झालं, उंबरठ्याची पूजा झाली आहे, पण हळदीचं लेपन वगैरे मी काही तुम्हाला दाखवलंच नाही. तर इथं आहे ना आता घट मांडायचा आहे. देवांची आंघोळ वगैरे घालून ठेवली, देव काही देव्हाऱ्यामध्ये ठेवले आणि जे टाक वगैरे आहेत ना तर ते आत्ता घटाच्या समोर मांडायचे आहे. तर आता तुम्हाला वाटेल का हे वरती काय चाललं आहे, तर मी घटस्थापनेची पूजा करीत होते, म्हणजे घट मांडायला घेतला, पण तेवढे ते ना कारागीर आले. आजपासून आहे ना आम्हाला वरती तिसरा मजला चढवायचा आहे, म्हणजे 3 फ्लॅटवरती इथे पाडायचे आहे. तर आज नवरात्री उत्सवाचा पहिलाच दिवस आहे, घटस्थापनेचा पहिलाच दिवस असल्यामुळे ना मग आजपासून कामाला सुरुवात केली. तर आज कुदळी मारायची आहे. घटस्थापनेचा पहिलाच दिवस हे चांगला मुहूर्त आहे, तर मग आजपासूनच आहे ना आम्हाला कामाला सुरुवात करायची, तर कुदळी मारायची आहे. तर मग आम्ही आहे ना पूजा करायला घेतली इथे वरती. तर साधी सोपी आमच्या आम्हीच आहे ना छान अशी पूजा करून घेतो. कारागीर वगैरे आले, तर इथे ना मी नागिलीचे पानं घेतले, सुपारी ठेवली आहे गणपती बाप्पा म्हणून सुपारीची पूजा करायची आहे. तर सगळ्यात आधी ना दादा पूजा करतील आणि त्यांच्यानंतर मग आम्ही पूजा करायला सुरुवात करू. तर नारळ आणले, पेढे वगैरे. तर आजपासून आहे ना आम्हाला घरात वरती काम सुरू करायचं आहे, तिसरा मजला चढवायचा आहे आणि 3 फ्लॅट पाडायचे आहे. जसे खाली आहेत ना त्याच पद्धतीने ना वरती 3 फ्लॅटची सुरुवात करायची आहे. तर घट पण मांडायचं राहिलं आहे, कारण कारागिरांना ते कामाला सुरुवात करायची होती, मग उगीच त्यांचा पण टाईमपास नको. मग सर्वात आधी म्हटलं पूजा करून घेऊ आणि त्याच्यानंतर आहे ना मग माझे घटस्थापनेचं काही नाही, चालेल जसं वेळ भेटेल तसं मी करील ते. तर इथे ना आता पूजा वगैरे करून घेतो आणि छानपैकी कामाला सुरुवात केली आहे. तर खूप छान वाटलं, आजचा घटस्थापनेचा पहिलाच दिवस आहे आणि आम्ही मुहूर्त पण मस्त पहिल्या दिवसाचाच काढला. आजपासून दररोज काम सुरू होणार आहे. आणि मी नवरात्रामध्ये ना चप्पल घालत नाही, त्याच्यामुळे ना खूप स्लॅब तापला आहे आणि इतके पायाला चटके बसू राहिले. ऊन झालं आहे, 11:30 11:45 वाजत आले, तर भरपूर असं ऊन झालं आहे आणि पायाला आहे ना चटके पण बसायला लागलेत.
घटस्थापनेची पूजा मग अर्धवटच ठेवली, म्हणजे अजून तर घटबीट भरायला काही घेतला नव्हता, फक्त देवपूजाच झाली होती. आणि तिथं तुम्ही बघितलं किती देवाऱ्याजवळ पसारा वगैरे आहे. तर इथे ना आता साहेबांचे जे मित्र वगैरे ना ते पण येतील पूजेसाठी. आज मला माहिती होतं पूजा वगैरे आहे, तर लवकर सर्व काही कामं आवरून घेऊ, घट वगैरे मांडू. पण शेवटी बाकीच्या पूजा वगैरे राहतात, घरातले कामं राहतात, त्याच्यामुळंच आहे ना मग थोडासा म्हणजे उशीरच झाला. सकाळी सकाळीच मी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, तर ते पण काही दाखवलं नाही नेहमीप्रमाणेच. आणि आजपासून नवरात्र सुरू झाली तर 9 दिवस मी दररोज लेपन हळदीचं करणार उंबरठ्याला. आणि असं पण मी दररोजच करते, एखाद्या वेळेस नाही केलं तर नाही, नाही तर माझं आहे ना हळदीचं लेपन हे दररोज उंबरठ्याला असतंय. तर हे भाऊ पूजा करतात ना, यांना आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे कामाचं. तर आता छानपैकी वरती तिसरा मजला चढणार आणि 3 फ्लॅट पुन्हा माझे तयार होणार. आधीचे 4 फ्लॅट आहे, मी राहते ते वेगळं आहे, 4 फ्लॅट आहे आणि आत्ता पुन्हा 3 फ्लॅट होणार. तर म्हणजे असे एकूण 7 फ्लॅट होणार माझ्या घरावरती.
किस किसके पास? उधर इनके पास किया हूँ और लोग हैं।
सब जिकडे चालणार होतं तिकडे.
तिकडे चाल, तिकडे चाल, तिकडे चाल. उनके सोमेश्वर कॉलोनी में काम किया।
दीदी.
आता वरती जाऊन भूमिपूजन करून आले आणि आता नाही ते घटाची स्थापना करायला घेतले. तर मागच्या वर्षीच आहे ना आपल्या चॅनलवर मी पूर्ण डिटेलमध्ये घटस्थापना कशी करायची तो व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यामुळे ना मी आज काय एवढं म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलं नाही, तर थोडं थोडं कॅप्चर करून थोडी थोडं व्हिडिओ काढून आणि तेच दाखवलं आहे. आणि फोनचं असं पण काम होतं, त्याच्यामुळं माझा फोन माझ्यापासून बाजूला होता, त्याच्यामुळं म्हणजे यांनी वरती टेरेसवर वगैरे नेला होता. तर मग मी काही पूर्ण अशी व्हिडिओ शूटिंग वगैरे काढली नाही, तर अशी केली आहे मी घटस्थापनेची पूजा. बघा मस्त अशी घटस्थापनेची माझी पूजा झाली आहे आणि आत्ता आहे ना अखंड वात लावणार आहे. तर इथे ना मी अशी पूजा वगैरे केली आणि मी स्टेटसला फोटो ठेवला. तर पूजेचा तर स्टेटसला फोटो ठेवला घटस्थापनेचा. तर माझ्या मामीचा मला फोन आला, तर ती म्हणे, म्हणजे मामी सांगत होती का मागे घट नाही ठेवायचा आणि पुढे देव नाही, देव मागे ठेवायचा आणि घट पुढे ठेवायचा असतो. मग अजून तर काय आज पूर्ण दिवस हा शुभच होता, त्याच्यामुळं मग मी काय केलं, घट पुढे घेतला आणि देव आहे ना मागं ठेवले. तर खूप मस्त अशी मग माझी घटस्थापनेची पूजा वगैरे झाली.
तर देवाला सगळ्याच चालतंय, कधी कधी होतं आहे असं. शेवटी आपण पण माणूस आहे, सगळ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आणि बरेच ठिकाणी मी तर असंच बघेले का घट मागे आणि देव पुढे. मागच्या वर्षी पण मी असंच केलं होतं का घट मागे आणि देव पुढे ठेवले होते. तर आपल्या चॅनलवर तो पण व्हिडिओ आहे मागच्या वर्षीचा घटस्थापनेचा. तर इथं छान अशी माझी आहे ना घटस्थापनेची पूजा वगैरे झाली, घट मांडून झाला. आत्ता घटाला माळ घालून घेते. आज नागिलीच्या पानाची माळ घातली आहे आणि आपले खुरसण्याच्या फुलांची पण एक माळ घातली आहे. असं पण चालतं का आपण जोपर्यंत देवपूजा करतो ना, तर जसे आपल्याला देव जसे ठेवायचे तसे आपण ठेवतो. किती वेळेस आपण उचलतो देवाऱ्यामधून, इथून उचल तिथं ठेव, तिथून उचल इथं ठेव. तर मग आजचा पूर्ण दिवस शुभच होता आणि अजून माझी देवपूजा चालूच होती. मग मी देव उचलून घेतले आणि घट पुढं घेतला, देव आहे ना मागे ठेवले. तर अशी केली बघा छान अशी पूजा. तर मस्त अशी मी रांगोळी पण काढली आहे साच्याची बघा छान अशी. तर अशी केली आहे मी आजची घटस्थापनेची पूजा. तर आता देव उचलून घेणार आहे, पूजा वगैरे झाली पण देव उचलून घेते आहे. पण मी खूप ठिकाणी असं बघते का घट मागं आणि देव पुढे राहतात, दिसत नसतात ना देव, त्याच्यामुळं. तर काही नाही, साधं भोळं मस्त मनापासून फक्त कोणती गोष्ट करा ती देवाला पोचतेच. तर इथं मी अशी केली आहे माझी घटस्थापनेची पूजा. तर हे बघा अशी केली आहे मी घटस्थापनेची पूजा आणि खूप गरम झालं आहे कारण फॅन बंद ठेवला आहे, कारण अखंड वात चालू केली आहे. तर त्याच्यामुळं आत्ता 9 दिवस दसऱ्याच्या दिवशीपर्यंत आपल्याला अखंड वात रात्रंदिवस चालूच ठेवायची असते. तर ती बंद होऊन द्यायची नाही, तिची खूप काळजी घ्यायची. रात्रीचे पण उठून बघायचं वात चालू आहे का काय. तर इथे ना माझी मस्त अशी पूजा वगैरे झाली. देवी आईला बघा किती छान असं नटवलंय. मंगळसूत्राची काल पोत आणली देवी आईला, ती पण घातली, गजरा लावला. मस्त अशी माझी घटस्थापनेची पूजा झाली आहे. तर चला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दीपक आलाय म्हणजे माझा लहान भाऊ. तर दीपाली डिलेवरीला आलेली होती इकडे. मला भाचा झाला आहे, तुम्ही माझी भाची बघितली ओवी, तिला भाऊ झाला आहे. तर आता ती डिलेवरीनंतर आता माझ्या माहेरी जाणार आहे, म्हणजे तिच्या सासरी जाणार आहे. तर दीपक आहे ना ते सामानच तिचं घ्यायला आला, भरपूर सामान होतं. तर आज तो सामान घ्यायला आला आहे आणि पुन्हा उद्या माझे दादा आणि दीपकच येऊन आणि दीपालीला घेऊन जाणार आहे. तर आत्ताच आला होता, आता जरा बसला आहे. त्याला म्हटलं जेवण कर, पण तो जेवण करून आला आहे. तर आता चालला आहे मामांच्या घरी.
खाने वाला अच्छा बड़ा फोन चाहिए तो ये दोनों कर देता
ही रेलिंग घासली आहे बघा, किती छान मस्त तिचं स्टील निघालं आहे. असे डाग होते तिच्यावर, घराच्या कलरच्या वेळेस काम केलं ना त्यावेळेस भरपूर असे रेलिंगवर डाग पडेल होते बघा. तर हिच्यावर असेच होते, तर ती स्वच्छ घासायला घेतली आहे बघा, किती छान एकदम नव्यासारखी. 2015मधली ही रेलिंग आहे. दादा इथं पण घासून घे, हां, हे काळं काढून घे. तर तेच काम चालू आहे. सकाळीच मी बाहेरचा पूर्ण ओपन स्पेस स्वच्छ धुवून घासून काढला होता, निरमा टाकून एकदम मस्त घासला होता. पण आता काम सुरू झालं तर ते पुन्हा खराब झालं. रांगोळी वगैरे काढली होती ना, ती पण खराब होऊन गेली. आता संध्याकाळी संध्याकाळी हे सगळं काही काम आवरल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा धुवून काढायला लागेल. तर बघा किती छान अशी स्टीलची रेलिंग निघाली.
म्हणजे मग थोडं बारीक होत असेल ना, पातळ होत असेल मग.
ती आहे ना, अरे ते घराच्या वेळेस आहे ना डाग पडले होते ना कलरचे. कमेंट करत जा, कारण तुमच्या कमेंटने खूप छान वाटतंय. तर चला आता आहे ना मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.